नमस्कार मित्रांनो, मी युवा मंच प्रतिनिधी SAGAR SHIRKE तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि आज आपण जाणून घेणार आहोत की NABARDच्या काही बंद झालेल्या योजना आहेत, मात्र काही एजंट असतात किंवा काही जे लोक असतात ते सांगतात की NABARDमधून देखील तुम्हाला स्कीमचा लाभ मिळू शकतो. तर मी अशा स्कीमचं तुम्हाला काही नावं सांगणार आहे की ज्याच्यामधून ज्या NABARDच्या स्कीम्स आहेत त्या टेम्पररी म्हणजे सध्या तरी त्या स्थगिती त्यांना आले आलेली आहे, टेम्पररी त्या क्लोज झालेल्या आहेत. त्याच्यामुळे अशा योजनांचा जर तुम्हाला कोणीतरी झासा देत असेल किंवा तुम्हाला जर इन्फॉर्मेशन देत असेल तर त्यापासून सावध राहा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे NABARDची जी N L M E D E G G ये होती योजना होती, जिचं नाव होतं National Livestock Mission Entrepreneurship Development and Employment Generation, ही योजना टेम्पररी बंद झालेली आहे. ठीक आहे, तर N L M E D E G ही स्कीम NABARDची बंद झालेली आहे. त्याचप्रमाणे दु-, दुसरी स्कीम आहे, तिचं नाव आहे डी ई डी एस. ठीक आहे, जी NABARDची अगोदर डी ई डी एस ही जी स्कीम होती ही खूप चालत होती, जी होती की डेअरी एंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंट स्कीम. ठीक आहे, डी ई डी एस. तर ही स्कीम देखील टेम्पररी बंद झालेली आहे आणि जेणेकरून तुम्हाला लक्षात यावं की NABARDच्या ह्या दोन स्कीम सध्या तरी टेम्पररी बंद आहेत. त्यामुळे जर कुठलाही एजंट तुम्हाला ह्या योजनेमधून जर तुमचं लोन प्रकरण करून देतो असं जर सांगत असेल तर त्यापासून सावधान राहा, सतर्क राहा. ठीक आहे, तर आणि ह्याच्यावरती जर कोणत्या अपडेट्स आल्या, ठीक आहे, तर मी नक्कीच तुम्हाला दे-, देत राहीन. मात्र ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला याच्या थ्रू, या चॅनल थ्रू सा-, सांगतच राहीन, जेणेकरून एजंटकडून जी होणारी फसवणूक आहे ती तुमची थांबली पाहिजे. मी युवा मंच प्रतिनिधी SAGAR SHIRKE, thank you so much. तुम्ही ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल युवा मंच खूप खूप आभारी आहे. नक्की या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अनेक लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. Thank you, thank you so much.